Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नशीबवान आहे की माझे मतदार उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, रश्मी वहिनी ठाकरे, तेजस ठाकरे. 23 तारखेला कोणीतरी खोटा आयडी बनवला आणि त्यांच्या मतदार नावावर बदल करण्याचा प्रयत्न केलाय ठाकरे कुटुंबियांच्या.
वरुणजी, आता या सत्याच्या मोर्चाच्या माध्यमातून काय इशारा द्यायचा आणि कोणाला इशारा द्यायचा?
नाही, हा इशारापेक्षा निवडणूक आयोगाने आमची एकच मागणी आहे की ज्या सगळ्या मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, प्रत्येक मतदार याद्यांमध्ये एक दोन नाही, 10 नाही तर शेकडोनी घोळ आहेत, ते दुरुस्त करावे आणि मग पुढच्या निवडणुका घ्याव्यात, एवढी आमची सरळ सोपी मागणी आहे. यापूर्वी ती मागणी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून करण्यात आली, पत्राच्या माध्यमातून करण्यात आली, वरिष्ठ नेत्यांनी बैठका घेण्यात आल्या, ते सगळं नाही होते. त्यामुळे जनतेला रस्त्यावर उतरून लोकशाही पद्धतीने आम्ही आमचं म्हणणं मांडतोय.
राहुल गांधींनी केलेलं प्रेझेंटेशन आणि त्यानंतर तशाच पद्धतीनं आदित्य ठाकरेंनी केलेलं प्रेझेंटेशन, प्रेझेंटेशन हे प्रेझेंटेशन असतं, पण त्याच्यावरनं विरोधकांनी पप्पू म्हणून चिडवलेलं आहे किंवा ट्रोल करण्याचा प्रयत्न झालेला आहे, याच्याकडे कसं पाहता?
मला एक कळतच नाही की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे सिद्ध केल्यामुळे भाजप आणि त्याच्या मित्रपक्षांना चिडण्यासारखं काय आहे? घोळ नाही असं त्यांनी एकदा म्हणावं. पप्पू टप्पू नप्पू जाऊ दे, एकदा जे कोण पप्पू म्हणतायत त्यांनी कॅमेरा समोर येऊन म्हणावं की मतदार याद्यांमध्ये एकही घोळ नाहीये, एवढं म्हणावं, संपलं.
पण त्यांचेच काही नेते आहेत, म्हणजे मंदा म्हात्रे असतील, की कशा पद्धतीनं नावं ऍड केली जात आहेत, पैसे कसे घेतले जात आहेत याच्याबद्दलचा उल्लेख करतायत. मग भाजप का नाही येत आहे तुम्हाला वाटतं या सत्याच्या मोर्चामध्ये? का पाठिंबा देत नाहीये, का कबूल करत नाहीये पक्ष म्हणून की हा मतदार याद्यांमध्ये घोळ आहे?
नाही, त्यांनी करायलाच पाहिजे. माझं तेच म्हणणं आहे की या दुबार मतदारांच्या जोरावर तर तुम्ही सत्तेत आले नाही ना, हा तर आमच्या मनामध्ये प्रश्न तयार झालाय, कारण तुम्ही त्यांना डिफेंड का करता? खरं तर भाजपच नाही, प्रत्येक व्यक्ती, तो साध्यातला साधा अपक्ष असो किंवा मोठ्या पक्षाचा नेता असो, त्यांनी सांगितलं पाहिजे की मतदार याद्या सुधारित करा आणि मग त्याच्यानंतर निवडणुका घ्या. आमची सरळ सोपी मागणी आहे. आज तर मी ऐकलं की ते आमच्या मोर्चाच्या विरोधात आंदोलन करतायत, पण त्याचा अजेंडा काय? ते कशाच्या विरोधात करतायत? आम्ही दुबार मतदार याद्यांच्या विरोधात करतोय. माझा प्रश्न आहे की त्यांचा नक्की अजेंडा काय, एवढा तरी सांगावा. त्यांचं असं म्हणणं आहे का की दुबार मतदार याद्यांवरच निवडणुका घ्या?
पण आता निवडणूक आयोगानं एक मोहीम काढलेली आहे, अधिकाऱ्यांना असे आदेश दिले ते म्हणजे की दुबार नावं जी आहेत तर त्या नावांच्या किंवा त्या मतदारांकडूनच ॲफिडेव्हिट लिहून घ्यायचं की तुम्ही वेगळ्या मतदान केंद्रावर मतदान करणार नाही. तर हे तुम्हाला योग्य वाटतं का? अशा पद्धतीची मोहीम म्हणजे मतदार याद्या निर्दोष करणं आहे असं वाटतं का?
नाही, कसं आहे बघा, माझ्या मतदारसंघात एक तौसिफ इब्राहिम नावाचा व्यक्ती आहे, हे त्याचं मतदाराचं नाव आहे आणि वडिलांचं नाव विठ्ठल गायकवाड दाखवलंय.
हे माझ्या मतदार याद्यात मतदारसंघातली ही गोष्ट आहे. आता त्याच्याकडनं तुम्ही इब्राहिमकडनं ॲफिडेव्हिट घेणार की गायकवाडकडनं घेणार? किती लोकांचे फोटोग्राफ नाही आहेत, किती लोकांचे पत्ते नाही आहेत, किती लोकांचा झूम केलेले चुकीचे फोटो आहेत. इतक्या चुका आहेत, इतक्या चुका आहेत. आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही जर केल्या दुरुस्त मतदार याद्या तर आमचं काय म्हणणंच नाहीये ना, आम्ही तयारच आहोत निवडणूक लढायला. इनफॅक्ट निवडणुका घ्याव्यात हीच तर आमची भूमिका होती, फक्त त्या दुरुस्त करून घ्याव्यात एवढंच म्हणणं आहे.
पण आता मतदार दुबार नावांच्या संदर्भामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे, मग मतदार याद्यांच्या दुबार नोंदणीच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशनने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्या विरोधात तुम्ही इलेक्शन कमिशनला विचारलं नाहीयेत का? त्याच्या विरोधात तक्रार केलेली नाहीयेत का? कारण स्पेसिफिक स्पेसिफिक गोष्टी घेऊन ते पुढे जातात असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
नाही, केलीच आहे ना. कसं आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अजून मतदार याद्या आल्या नाही, त्यामुळे त्यांनी दुरुस्ती केली आहे की नाही केली आहे हे आम्हाला कसं कळणार? आत्ता जरी जे इलेक्शनचे रोल उपलब्ध आहेत आम्ही त्याच्या आधारे बोलतोय. त्यांचं म्हणणं आहे आम्ही शेड्यूलनुसार जाहीर करू. जाहीर करताना त्यांनी सगळे वोट चोर, सगळे मतदार, सगळे खोटे मतदार हे डिलीट केले तर आम्हाला काही प्रॉब्लेमच नाहीये. पण आम्हाला गॅरंटी आहे की ते करू नाही शकणार,
का गॅरंटी आहे तुम्हाला?
कारण त्यांनी जर करायचे असते, त्यांची जर इच्छाशक्ती असती तर एवढा मोठा गोळ झालाच नसता ना. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही संपूर्ण सिस्टीम इतकी चुकीची आहे की माझ्या मतदारसंघातील मी नशीबवान आहे की माझे मतदार उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, रश्मी वहिनी ठाकरे, तेजस ठाकरे, 23 तारखेला कोणीतरी खोटा आयडी बनवला आणि त्यांच्या मतदार नावावर बदल करण्याचा प्रयत्न केलाय ठाकरे कुटुंबियांच्या. याच्या विरोधात मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला कधी केलेली आहे? 23 तुम्ही उल्लेख केलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये FIR दाखल झालेला आहे का? निवडणूक आयोगाकडे याबद्दलची तक्रार केली आहे?
निवडणूक आयोगाच्याच BLOनी अधिकृत पद्धतीने जेव्हा त्यांना हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी शेवटी उद्धव ठाकरे नाव वाचलं, चारी ठाकरे वाचलं, मातोश्री पत्ता वाचला, म्हणून तो मातोश्रीपर्यंत आला. म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना BLOने विचारलं की साहेब तुम्ही बदल करण्याचा प्रयत्न केलाय का? साहेब म्हणाले मला विषयच माहिती नाही. त्यांनी मी असतील, अनिल परब साहेब असतील, आम्हाला दोघांना बोलवून घेतलं, आम्हाला विचारलं. आम्ही म्हणालो की कशाला बदल करायचा. मग आमच्या लक्षात आलं की हे कोणीतरी खोडसाळपणा केलाय. माझं म्हणणं काय आहे, आज उद्धव ठाकरे नाव वाचलं, मातोश्री नाव वाचलं म्हणून तो BLO पोचला. तुमचं आणि माझं नाव, माझं चला मी आमदार आहे, तुमचं नाव वाचलं, तुमच्या घरच्यांचं जाईल का हो BLO? तुमचं नावच डिलीट होऊन गेलं.
म्हणजे काही प्रमाणात तरी निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये जागरूकता आहे, सजगता आहे असं म्हणायला हवं ना?
नक्कीच. जे शेवटी निवडणुकीचे अधिकारी कोण असतात? सामान्य सरकारी आपले कर्मचारीच असतात ना. प्रत्येक माणूस काय चोर आहे असं आमचं म्हणणंच नाहीये. मी काय म्हणतो, आम्ही तर कोणाला चोर म्हणत नाही. तुम्ही निवडणुकीच्या याद्या दुरुस्त करा आणि निवडणुका घ्या. याच्या विरोधात कोणी का भूमिका घ्यावी? एवढंच आमचं सरळ सोपं म्हणणं आहे ना. ज्यांची डबल ट्रिपल नाव आहे, ज्यांची खोटी नाव आहे, ज्यांचे आई वडिलांचं नाव चुकलंय, वय चुकलंय, हे सगळं दुरुस्त करावं आणि निवडणुका घ्या. या कदाचित तुमच्याकडनं चुकून झाले असतील, कदाचित ह्युमन एरर असतील, पण त्या ह्युमन एररचा फायदा घेऊन सत्तेतले पक्ष जर मतदान करत असतील तर मग काय करायचं?
आता निवडणुकांच्या अनुषंगानंच निवडणुका इतकी वर्ष झाले नाहीत म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेकडनं टीका सुद्धा झाली की निवडणुका घेतल्या जात नाहीयेत आणि आता म्हणताय की निर्दोष मतदार याद्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, तर निवडणुका पुढे जातील. मग याकडे कसं पाहता तुम्ही? एकीकडे ज्यांनी निवडणुका लवकर घेण्याची मागणी केली तेच असं म्हणतायत की जोपर्यंत निर्दोष मतदार याद्या होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेतल्या नाही गेल्या पाहिजे. तर म्हणजे तुमच्या विरोधकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता रडीचा डाव खेळताय म्हणून हरतील निवडणुका म्हणून हे सगळं चाललं.
नाही, रडी चढाव कसा झाला? रडी चढाव कधी म्हणतो? जेव्हा आपण एखादं छोटंसं कारण काढतो. आम्ही सिद्ध केलंय ना. माझं काय म्हणणं आहे, भाजप किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी एकदा कॅमेरा समोर येऊन सांगावं की मतदार यादीमध्ये एकही घोळ नाहीये. आम्ही काय म्हणतो, तुम्ही 15 दिवसात घोळ काढून टाका आणि ऍज पर शेड्यूल घ्या, संपला विषय. आम्ही कुठे म्हणतोय तुम्ही 2 वर्ष पुढे टाकला, 6 महिने पुढे टाकला. तुमचा अजून ड्राफ्ट रोल आलेला नाहीये, प्रारूप मतदार यादी आली नाहीये. तुम्ही गॅरंटी द्या की प्रारूप मतदार यादीमध्ये एकही चूक नसणार. आम्ही तयार आहोत. प्रारूप मतदार यादी जारी झाल्यानंतर केवळ 7 दिवस दिले जातात. महाराष्ट्राचं पॉप्युलेशन आज 12 कोटी आहे, त्यामध्ये आपण समजू 8-9 कोटी मतदार असतील. तुम्हाला वाटतं का 7 कोटी एवढे जागरूक आहेत महाराष्ट्रातले मतदार की प्रत्येक जण स्वतःचं नाव चेक करतील? ते चेक करत नाहीत. आमचं हे काम आहे का? आमचं काम लोकांमध्ये जाऊन प्रचार करणे, लोकांना आमचा अजेंडा सांगणे आणि मतं मागणे. आम्ही काय क्लेरिकल जॉब घेतलेत का निवडणुकांच्या मतदार याद्या तपासणं? हे तर निवडणूक आयोग चूक करते म्हणून आम्ही तपासतोय.
राजकीय पक्षांवर अशी वेळ ओढवली गेलेली आहे म्हणजे या निवडणूक आयोगामुळे, तर तुमचं काय म्हणणं आहे? निवडणूक आयोगानं आता या सगळ्याच्या अनुषंगानं जर का पावलं उचलली नाही तर राजकीय पक्ष म्हणून तुमची भूमिका काय राहणार आहे? एक सर्वसामान्य मतदार, एक आमदार म्हणून काय भूमिका राहणार?
नाही बघा, मी तुम्हाला तेच सांगतो की महाराष्ट्राच्या देशाच्या लोकशाहीनी प्रत्येक संस्थेला काही अधिकार दिलेत आणि जबाबदाऱ्या दिल्यात. आज जर चोरी वाढली, चोर पकडायची जबाबदारी कोणाची आहे? पोलिसांची आहे. जर पोलीस पकडू नाही शकले तर मग बाबा शिवसेनेचे कार्यकर्ते एक दिवस पकडतील, 2 दिवस पकडतील, पण म्हणून आता ती शिवसेनेची जबाबदारी नाही होत ना, ती पोलिसांची जबाबदारी होती. तशी निवडणूक आयोगातल्या ज्या चुका आहेत मतदार याद्यातल्या, त्या 2-4 दिवस आम्ही शोधू, पण ती जबाबदारी मूळ तर निवडणूक आयोगाची आहे ना, ती कशी आमची झाली? त्यांनी ती दुरुस्त करावी, त्यांनी त्यांची जबाबदारी निभावी आणि आपण निवडणुकीला सामोरे जावं.
आता सत्ताधारी बाकावरच्या काही वरिष्ठ नेत्यांनी, आमदारांनी अशा पद्धतीनं नावं घातली जातात असा उल्लेख केलाय. तुम्ही फर्स्ट टर्म आमदार आहात, तुमचे फर्स्ट टर्म आमदारांचा एक ग्रुप आहे असं आम्ही ऐकलेलं आहे, तर त्यांच्यामध्ये पण अशी चर्चा होते का? काही खासगीमध्ये चर्चा झालेली आहे की अशाच पद्धतीनं भाजप, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या मतदारसंघात सुद्धा असा घोळ यायची?
नाही, मी काय बाकीच्या आमदारांशी बोललो नाही, मी माझ्यापुरतं सांगतो. मी बऱ्यापैकी टेक्नॉलॉजी फ्रेंडली आहे, मी युवा सेनेचं काम केलंय, मी बऱ्यापैकी आता नवीन जनरेशनचं आहे, त्यामुळे माझ्याबद्दल माझ्या मनात त्याच्याबद्दल अवेअरनेस आहे. मी स्वतःहून शोधलं असं, अहो असे अनेक उमेदवार आहेत, 50चे 60चे, जे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने निवडणुका लढतात. ते काय करतात, पूर्ण भरोसा निवडणूक आयोगावर, मतदार याद्यांवर ठेवतात आणि निवडणुकीला सामोरे जातात. आणि निकाल लागल्यानंतर त्यांना धक्का लागला की अरे जे गाव आपलं होतं, जो बूथ आपला होता, तिकडे आपण 500-500 मतांनी मागे कसे पडलो. मग त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं आणि मग त्यांना कळलं.
माझ्या मतदारसंघात पण असंख्य चुका आहेत. मला कसं आहे, माझा लीड 11,500 मी निवडून आलो. मला वाटत होतं ना मी कमीत कमी 15-20 हजारांनी निवडून येईल. मी मग चुका शोधल्या, त्या चुका मला अनेक सापडल्या. आता बघा, मी परत एकदा सांगतो, ते लोक मतदानाला आले नाही आले हे निवडणूक आयोग काही जाहीर करत नाही. पण माझ्या मनामध्ये आता हे संशय राहणारच ना की हे जे बाबा विठ्ठल गायकवाड आणि हा तौसिफ आहे, मुस्लिम बापाचा हिंदू पोरगा, हा आला की नाही आला मतदानाला, आणि आला तर यांनी मतदान कसं केलं, हे मनात तर राहणार ना आपल्या.
तर जसं वरुण सरदेसाई सांगतात त्याप्रमाणे त्यांच्या मनात सुद्धा अनेक प्रश्न आहेत. त्यांच्या मतदारसंघातला एक गोळ त्यांनी सांगितलेला आहे, ठाकरेंबरोबर जे काही घडलं होतं त्याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे.